अभिनेत्री किशोरी गोडबोले, जिने मराठी नाटक, मालिका आणि चित्रपट या अशा अनेक माध्यमातून काम केलं आहे आणि प्रेक्षकांची मनेसुद्धा जिंकली आहेत. अशातच आता किशोरी पुन्हा एकदा चर्चेत आहे आणि चर्चेचा विषय ती स्वतः नसून तिची मुलगी सई गोडबोले आहे. सई ही मराठी अभिनेत्री तर आहेच, पण त्यासोबत गायिका आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसुद्धा आहे. सईने गायलेली गाणी सोशल मीडियावर अनेकदा ट्रेंडसुद्धा होतात. अशातच आता एक अभिमानाची गोष्ट सईमुळे झाली आहे. सई ही ॲपल कंपनीची ब्रँड अँबॅसेडर बनली आहे. किशोरीने ही आनंदाची बातमी सोशल मीडियावरून तिच्या चाहत्यांना कळवली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ॲपल ही जगातील सगळ्या मोठ्या कंपन्यांपैकी एक कंपनी आहे आणि या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर बनणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि सईने हे करून दाखवलं आहे. लेकीचं कौतुक करतानाचं कॅप्शन किशोरीने सोशल मीडियावर पोस्ट केलं आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.